छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी प्राण आहे आस्था आहे अस्मिता आहे अभिमान आहे कोणत्याही जातीचा धर्माचा रंगाचा वंशाचा असू द्या तो कोणत्याही पक्षाचा असू द्या हृदयामध्ये शोभ आहे या संदर्भामध्ये अध्यक्ष महाराज हा खुगासा होणं गरजेचं होतं खरं तर हा खुगासा सोमवारी करायचा होता पण पाऊस आग सभागृह विसर्जित झालं काग आपण करायचा विचार केला पण तेव्हाही राहिलं म्हणून खुगासा सभागृहाच्या माध्यमातून जागा पाहिजे म्हणून पत्रकार परिषदे गा पत्रकार परिषदेनी उत्तर न देता साडे तेरा कोटी लोकांच्या महाराष्ट्राच्याच या भावना नाही तर जगभर अनेक देशामध्ये देशातील अनेक राज्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यासाठी आदर्श राजा म्हणून आपल्याला अध्यक्ष महाराज हे आपण सर्वजण त्या ठिकाणी ओळखतो अध्यक्ष महाराज पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस या ठिकाणी अनेक शिवभक्त वारंवार एक निवेदन देऊन या घेऊन यायचे ह्या शिवभक्तांची मागणी होती की खानाच्या कबरीच्या जवळ केलेलं अतिक्रमण हे हटवलं पाहिजे आणि पाच नोव्हेंबर दोन हजार बावीसला मग जेव्हा हजारो शिवभक्तांच्या या मागण्या लक्षात घेऊन ती फाईल आमच्यापाशी आली तेव्हा पाच नोव्हेंबर दोन हजार बावीसला एक बैठक घेऊन ते कबरीचं अतिक्रमण हे हटवण्याचा निर्णय झाला दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी तो महाशिवप्रताप दिवस आहे कारण दहा नोव्हेंबर तारखेनुसार सोळाशे एकोणसाठ मध्ये खानाचा या छत्रपती शिवाजी महाराजांनी तो वध केला होता आणि त्याच दिवशी ते अतिक्रमण हटलं त्यानंतर शिवभक्तांमध्ये उत्साह आगात आणि शिवभक्तांनी वारंवार मागणी केली काहींनी पुरावे दिले काहींनी कागद दिली काहींनी जुने वर्तमानपत्राचे कात्रणे दिवे काही लोकांनी या म्युझियममध्ये असणाऱ्या वाघनकाच्या संदर्भातली माहिती ही सुद्धा त्या म्युझियमच्या मध्ये असणाऱ्या वेबसाईटवरून आणि त्या ठिकाणच्या फोटोवरून ही उपलब्ध केली ही उपलब्ध केल्यावर आपण त्याच्या संदर्भात का पत्रव्यवहार सुरू केला की छत्रपती शिवाजी महाराजांची वागणकं ही महाराष्ट्राच्या शिवभक्तांच्या दर्शनासाठी देण्यात यावी हा पत्रव्यवहार आपण प्रधानमंत्री मोदयांशी केला हा ब्रिटनच्या प्रधानमंत्री मोदयांशी केला हा आपण त्या म्युझियमच्या प्रमुखांशीही केला आणि एक दिवस त्यांचं उत्तर आलं आणि त्या उत्तरासोबतच ही जी वाघणकं ज्या डब्बीत अठराशे पंचवीस मध्ये ही डब्बी बनवली होती आणि त्या डब्बीमध्ये डब्बीच्या चित्रासहित त्यांनी इतर सर्व माहिती द वाघनक ऑफ शिवाजी विथ विच ही किल्ड द मुगल चंद्र बघ आम्ही पुन्हा काही संशोधकांकडून माहिती घेतली की असं कुठं जगामध्ये उपलब्ध आहे का, का। कारण या संदर्भामध्ये जे पुरावे आम्हाला देण्यात आले अध्यक्ष महाराज त्या पुराव्यामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये अतिशय स्पष्टपणे माहिती ही देण्यात आली आणि या संदर्भात ही वाघ नकं विक्टोरिया व अकबर्ग संग्रहालय लंडनकडे जायच्या आधी ज्यांनी ही वाघ नकं या विक्टोरिया अकबर्ग संग्रहायोग दिली त्यामध्ये ब्रिटनमध्ये त्याच्या अगोदर प्रदर्शनही करण्यात आलं मग ते अठराशे पंच्याहत्तरचं असो अठराशे शहाण्णवचं असो या प्रदर्शनाचे माहिती तेव्हा तेव्हाच्याही वर्तमानपत्रात जी देण्यात आली मग ते पियर्सन्स विकली असेल दंडी कुरियर असेल त्या बातम्याही काही शिवभक्तांनी आमच्याकडे दिल्या की या बातम्यानुसार हे वागणक हे विक्टोरियावर अलबर्ट संग्रहालयमध्ये आहे आम्ही जेव्हा त्यांना मागणी केली तेव्हा त्यांनी असं कधीही म्हटलं नाही की हे वाघणक आमच्याकडे जे आहे याच्याबद्दल त्यांनी असं म्हटलंच नाही आपलं पत्र स्पष्ट आहे पत्र लेखी स्वरूपामध्ये गेली आहे आणि हा पत्रव्यवहार आणि हे सर्व बघितल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा एक वर्षासाठी हे वाघनक दर्शनासाठी देऊ असं सांगितलं पण आपण पुन्हा प्रयत्न केला आणि या प्रयत्नामध्ये तीन वर्ष हे वाघनक आपल्याकडे राहील असाही निर्णय हा अध्यक्ष महाराज करण्यात आला हा निर्णय केल्यानंतर अध्यक्ष महाराज मला सांगायचा आनंद होतोय की एकोणीस जुलैला हे वाघणं साताऱ्याच्या सरकारी म्युझियम मध्ये छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज व त्या ठिकाणी असणारे सरदार यांच्या उपस्थितीमध्ये एकोणीस तारखेला हे सातारा साताऱ्याच्या संग्रहालयामध्ये दर्शनासाठी ठेवले जाणार आहे आणि यासोबतच शस्त्रात शस्त्रास्त्र दागनाचं उद्घाटन सुद्धा एकोणीस तारखेला होणार आहे ज्याचं निमंत्रण मी सभागृहातल्या सर्व सदस्यांना व महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांना या माध्यमातून देतो आहे मग एका गोष्टीचा निश्चितपणे आनंद आहे की हजार आरो है। जे संशोधक आहे त्यापैकी फक्त एका संशोधकांनी याबद्दल प्रश्न उपस्थित केले आणि मग याचा आनंदही आहे की या संवेदनशील विषयामध्ये विरोधी पक्षाच्या नव्याण्णव टक्के नेत्यांनी काहीही प्रतिक्रिया न देता समजून घेण्याचा प्रयत्न केला मी विरोधी पक्षाचही आणि तमाम शिवभक्तांचं निश्चितपणे अभिनंदन करेन पण यासोबत काही शंका अध्यक्ष उपस्थित केल्या के गेल्या त्याचंही निराकरण करणं गरजेचं आहे कारण विषय छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे एक शंका कारण नसताना उपस्थित केल्या गे गेली की वाघनग आणण्यासाठी भाडं दिल्या जाणार मी आपल्या माध्यमातून तमाम शिवभक्तांना आश्वस्त करतोय की एक नवीन पैशाचा भाडं हे कधीही दिव्या गेलं गे नाही आणि कोणीही मागितलं नाही आणि एक रुपयाचं भाडं दिलं जाणार नाही मग दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज उपस्थित केला की हे आणण्यासाठी करोडो रुपये खर्च झाला अध्यक्ष महाराज हे आणण्यासाठी कोणतेही करोडो रुपये खर्च जागा नाही आपल्या एका दिवसाच्या अधिवेशनाचा जेवढा खर्च आहे त्याच्याही पेक्षा कमी खर्च म्हणजे एकूण फक्त जाणे येणे करार करणे याच्यासाठी फक्त चौदा लक्ष आठ हजार रुपयाचा खर्च झाला म्हणून हाही गैरसमज हा दूर करण्याची आवश्यकता आहे मग तिसरा मुद्दा कारण नसताना आणण्यात आला की वागणक ठेवण्यासाठी सात कोटी रुपये खर्च केला जातो हेही अर्ध सत्य नाही तर पूर्ण असत्य आहे कारण यासाठी कोणताही खर्च केलेला नाही या, के या वाघनखासोबत आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतर सर्व शस्त्रांचा या निमित्ताने जे प्रदर्शन करतो आहे चार ठिकाणी त्याची डागडुजी त्या म्युझियमचं नूतनीकरण यासाठी हा खर्च केला गेला हा वाघनखासाठी केलेला नाही एक प्रश्न उपस्थित केला गेला की तीनशे पन्नासवा वर्षच नव्हतं मला माहित नाही अध्यक्ष महाराज मी सात आठ लोक गाहून हे पुन्हा एकदा नवे दहादा मोजून घेत ग की शंका असता कामाने पण अध्यक्ष महाराज दोन जून आणि सहा जून मागची जी होती दोन हजार तेवीस तो तीनशे पन्नासवा राज्याभिषेक होता आणि आत्ता जो आपण साजरा केला तो तीनशे एकावन्नावा होता पण पन तीनशे पन्नासवं वर्ष म्हणून आपण विविध कार्यक्रमाचं अध्यक्ष महाराज या ठिकाणी आपण नियोजन केलं आणि या माध्यमातून आपण अनेक कार्यक्रम हे या निमित्ताने आपण केले की छत्रपती शिवाजी महाराज यांचं अधिशय अध्यक्ष महाराज आदर्श राजा आणि रयतेचं राज्य ही कल्पना ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पुन्हा एकदा पोचव पोहोचवता यावी या दृष्टीने अध्यक्ष महाराज या, या ठिकाणी आपण काम केलं एक अध्यक्ष महाराज शंका केली किंवा अनेक वाग नका पण अठराशे पं अठराशे पंच्याहत्तरमध्ये पन, ही जी बॉक्स तयार केली गेली आहे गे गे ती इतर कोणत्याही वाघणकाच्या संदर्भामध्ये नाही आणि म्हणून हा प्रश्न ही गैर आहे आणि कोणीही इतर वाघणकाबद्दल हा दावा केला नाही की के छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघणका आहे खरं तर वेळेच्या अभावी आज व्यस्ततेचा दिवस असल्याने मी पूर्ण टिपण करू शकणार नाही पण राज्याभिषेकाच्या संदर्भातली एक छोटी पुस्तिका ही लवकरच तयार करून निश्चितपणे सर्व सदस्यांना दिली जाईल कारण अध्यक्ष महाराज हा संवेदनशील विषय आहे आणि एखाद्याच्या मनात कोणतीही शंका उपस्थित जावी तर प्रत्यक्ष भेटून त्यांनी शक्तिशाली सभागृह आहे स्पर्धा लागली खरं तर या सभागृहातल्या वक्तव्याची तोडमोड कोणत्याही चॅनलला किंवा वर्तमानपत्राला करण्याचा अधिकार नाही त्यांचं मत व्यक्त करू शकतात पण अशा पद्धतीने जर तोडमोड केली तर तो, तो विशेष अधिकाराचा भंग होतो खरं हा विशेष अधिकार सन्मान्य सदस्यांना का दिलं अध्यक्ष महाराज की या सभागृहामध्ये आम्ही जे काही मत भावना व्यक्त करतो त्या भावनेला कुठेही संदिग्धता निर्माण करता येणार नाही पण काल अध्यक्ष महाराज अतिशय स्पष्टपणे मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनक जी आण आहे ती वाघनं आणि त्या संदर्भामधलं अतिशय स्पष्टपणे तेच वाघनक छत्रपतींनी का वापरलं असावं वा, हे सांगितल्यावर मी पुढचं एक वाक्य वापरलं की दुसरं काही वाघनक हे इतर काही म्युझियममध्ये आहे पण तिथं कुठेही त्यांनी दावा केलेला नाही त्याचा अन्वयार्थ काही बुद्धिमान लोकांनी असा केला तेवढंच वाक्य दाखवून की मी यू टर्न केला अध्यक्ष महाराज हे सभागृह पवित्र आहे आणि एकवीसवं शतक हे कगयुगाचं असलं तर इतका कगयुग मध्यांतरी गेला नाही आहे आता तर सुरुवात आहे अशा पद्धतीने खोट प्रचारित प्रसारित करणं माझी आपल्याला विनंती आहे की विशेष अधिकाराच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा आपल्याला एक, आप एक समिती नियुक्त करून याच्या संदर्भामध्ये गंभीरता संवेदनशीलता आवश्यक असणारे बदल करून अन्यथा आपल्याला माहिती आहे की हक्क हक्कभंगाचे जे काही प्रस्ताव आहे ते पाच वर्ष जर अशाच पद्धतीने निर्णयासाठी राहिलेत तर सभागृहाचं पाच वर्ष संपल्यावर ते आपोआप संपतात आणि म्हणून बाकी सर्व कायद्यांमध्ये जशी तरतूद नियमामध्ये केलेली आहे की इतक्या दिवसात याचा याचा निर्णय झाला पाहिजे आता विशेष अधिकाराच्या बाबतीमध्ये कारण सभागृहाच्या संदर्भात अध्यक्ष महाराज हे दुःख आहे मी एकोणीसशे पंच्याण्णव सोळा मार्चला निवडून आलो अध्यक्षांनी दिगाळ्या निर्देशालाही अशा पद्धतीने तोडतात की विशेष अधिकारामध्ये अध्यक्षांचं जे स्थान आहे अध्यक्ष महाराज हे सर्वोच्च आहे आणि तुमच्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यासाठीच आहे की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्याय व्यवस्थेच्या दृष्टीने न्याय केलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आता ते कमळ का दिसत आहे माहित माहीत नाही तिथं कमळ दिसत आहे पण अध्यक्ष महाराज छत्रपती है। है। आता तुम्ही ते बघा ना कमळ आहे आता त्याचा त्याचा संकेत काय हे मला माहीत नाही पण ही जबाबदारी जे कोणी कमळावर निवडून आले त्यांच्यावर आहेच की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर महाराष्ट्र चाललाच पाहिजे मग रहितेच्या राज्यासाठी असेल की शिक्षेसाठी असेल